राज्याचं लक्ष लागलेल्या बेलापूर मतदारसंघाचा ऐतिहासिक निकाल लागलाय. मतदारांनी मंदा म्हात्रे यांना तिसऱ्यांदा निवडून दिल्यानं आमदार मंदा म्हात्रे यांची विजयाची हॅट्रिक झाली आहे. या विजयाबाबत आमदार मंदा म्हात्रे यांनी सर्वांचे आभार मानलेत.
नवी मुंबईची जनता, नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनींना मी हा माझा जो विजय झालेला आहे तो समर्पित करत आहे. गेले तीन वेळा त्यांनी मला निवडून येण्याची संधी दिली. अटीतटीचा सामना असताना ते माझ्या पाठीमागे ठामपणे इथली जनता जी उभी राहिली, त्यावेळी सर्वप्रथम मी इथल्या जनतेला नमन करते आणि मनापासून धन्यवाद बोलते की त्यांनी मला समजून घेण्याचा प्रयत्न केला, माझ्या कामाला समजून घेण्याचा प्रयत्न केला. दुसरं, माझी पार्टी भारतीय जनता पार्टी, देशाचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी, आमचे गृहमंत्री अमित शहाजी, राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेबजी, त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीसजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष रामचंद्र गरजजी, आमचे सगळे मोर्चाचे अध्यक्ष, आमचे महिला अध्यक्ष, युवा अध्यक्ष, सर्व आमचे कार्यकर्ते जे रात्रंदिवस परिश्रम घेत होते या निवडणुकीमध्ये आणि त्यांनी मेहनत घेतली, ते सगळे जणांना मी मनापासून धन्यवाद देते की त्यांच्या परिश्रमामुळे, त्यांच्या कामामुळे मी आज हे इथे बघितलेले आणि हा माझा विजय त्यांच्यामुळे झालेला आहे. प्रत्येकाने आपापली जबाबदारी आपापल्या विभागात वाटून घेऊन जे काम केलं आणि काम केल्यामुळे आज तुम्हाला माहिती आहे मला एक्क्याण्णव हजाराच्या वर मतदान झालेलं आहे. पहिले मला कमी होतं, एटी नाईन होतं, चार हजारांनी मतदान इथे वाढलेलं आहे माझं. म्हणजे जरी मला विजयाला कमी मतं मिळाली तरी चार हजार मतं ही भारतीय जनता पार्टीला इथे वाढलेली आहेत. हे सगळं श्रेय माझ्या कार्यकर्त्यांना जातं. ते कार्यकर्ते रात्रंदिवस गलीगलीत फिरून प्रचार करत होते आणि म्हणून मी त्यांना त्या मनापासून धन्यवाद देते. कार्यकर्ते आहेत म्हणून आम्ही आहोत. कार्यकर्ता नसेल तर नेता बनू शकत नाही. त्यांच्या घोषणेमुळेच आपण नेता बनतो. आणि आज तुम्ही बघितलं मोठ्या संख्येने कोणालाही न बोलवता आज एवढे कार्यकर्ते इथे समर्थनात जमलेले आहेत.
मंदा म्हात्रे यांच्या विजयानंतर ऐरोली मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विजय चौगुले यांनी मंदा म्हात्रे यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. मी ऐरोलीतून जर निवडणूक लढलो नसतो तर त्यांनी पूर्ण ताकद बेलापूरमध्ये लावली असती आणि मंदा म्हात्रे यांना त्रास दिला असता, म्हणून मी ऐरोलीतून निवडणूक लढलो असल्याचं विजय चौगुले यांनी सांगितलं. माझ्या नावातच विजय असल्यानं मी कधी हारत नाही, असं भाष्य ऐरोलीच्या पराभवानंतर चौगुले यांनी केलंय.
प्रत्येक वेळेस मी येतच असतो.
तर ताईचे आणि माझे ताई आणि भा- भाई आणि ता- ताई आमचे रिलेशन आहेतच, त्याच्यामुळे येणं असतं. तर ताई निवडून आले, आनंद झाला. ताईला बस शुभेच्छा द्यायला आलो होतो. हे बघा, विजय चौगुले उभा राहतानाच माझी स्टेटमेंट होती. मी मी तर आयबीएन लोकमत माझी ज्यावेळेस स्टेटमेंट घेतली आणि प्रत्येक वेळेस स्टेटमेंट घेतली तेव्हा मी सांगतच होतो, मी उभा राहिलो एवढ्यासाठीच उभा राहिलो, इथं जर मी नसतो उभा राहिलो तर ते स्विंगली ते झोपले असते, घरी झोपून ते निवडून आले असते आणि पूर्ण ताकद त्यांनी इकडे लावली असते आणि ताईला त्रास झाला असता. आज मी उभा राहिल्यामुळे तरी ताईला रिलीफ मिळाला आणि त्या ताई निवडून आली, त्याचा त्या तोच आनंद मला आहे. मग मग मी कुठं हरतो? माझ्या नावातच विजय आहे. मी कधी हारत नाही आणि हारणार पण नाही कधी आयुष्याला. ठीक आहे, बाय.
म्हणजेच नवी मुंबईत लाडक्या भावाचा शिलेदार ताईंसाठी धावून आल्याचं चित्र या निवडणुकीत नवी मुंबईकरांना पाहायला मिळालं. Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.